नमस्कार शेतकरी बांधवांनो, आता आपण आहोत bourneels यांच्या दिल्ली येथील वर्ल्ड फूड इंडिया या स्टॉलमध्ये. हे पाहताय तुम्ही लक्ष्मण फळ, सीताफळ, रामफळ, यानंतर हे लक्ष्मण फळ आहे ज्याला सोरसूप म्हणलं जातं. त्या कंपनीनं ह्याचे प्लांटेशन करून त्याचे विविध प्रोडक्ट्स बनवलेले आहेत. तर त्याचे कॅन्सर विरोधी असे गुणधर्म असल्यामुळं त्याचे ज्युसेस आहेत, त्याचे पावडर्स आहेत, अशा पद्धतीचे प्रोडक्ट डेव्हलप केलेले आहेत आणि contract farming सुद्धा करतात. तर याची पूर्ण माहिती आपल्याला संजय सर देणार आहेत. तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा आणि आपला युट्यूब चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा.
नमस्कार, आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना bourneels स्वागत आहे. आम्ही आता दिल्लीला आहोत, आपल्या फूड फेस्टमध्ये आहोत आणि आपले मित्र आपल्याला भेटले आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की या फळाबद्दल किंवा ह्या एकं एकंदरीत ह्या प्लांटबद्दल तुम्ही माहिती द्यावी म्हणून. तर आमचा एक छोटासा प्रयत्न आहे की ही ह्या अ, जे सोरसूप आम्ही त्याला म्हणतो की आपल्या भाषेमध्ये लक्ष्मण फळ म्हणतो, त्याच्याबद्दलचं महत्त्व तुमच्यापर्यंत पोहोचवावं. तर तुम्हाला जस्ट सुरुवातीला दाखवावं म्हणून हे एक प्लांट आहे की ज्याचं नाव सोरसूप आहे. आपल्या भाषेमध्ये त्याला लक्ष्मण फळ म्हटलं जातं. तर याचं ओरिजिन जरी बाहेरचं असलं की हे सेंट्रल अमेरिका आणि कॅरेबियन आयलँड्समध्ये विषुववृत्तीय प्रदेशामध्ये पाहिलं जातं, पण आपल्या इथे पण आमचं प्लांटेशन महाराष्ट्रापासून केरलापर्यंत बऱ्याचशा भागांमध्ये चांगलं होतं. आणि हे प्लांट जे पूर्वीपासून ते लोक साधारणतः हजार वर्षापासून मेडिसिन प्रॉपर्टीज म्हणून उपयोग करत होते की जे रेड इंडियन्स आपण ज्यांना म्हणतो अमेरिकेमधले ते, तर ते का याच्याबद्दल एवढे डेस्पिरेट आहे हे जेव्हा प- अध्ययन केलं गेलं तर तेव्हा त्या सायंटिफिक डेटामध्ये असं आढळलं गेलं की या प्लांटमध्ये साधारणतः दोनशे बारा फायटोकेमिकल्स आहेत. फायटोकेमिकल्स म्हणजे जे बायो ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट्स असतात प्लांटमध्ये ते, आणि ते इतके इफेक्टिव्ह आहे की त्याच्याने खूप सारे डिसिजेस ट्रीट होतात. जेव्हा याची स्टडी कॅन्सरसाठी केली गेली तर असं बघितलं गेलं की कॅन्सरसाठी हे सगळ्यात इफेक्टिव्ह आहे की जेव्हा हे कॅन्सरच्या ट्रीटमेंटबरोबर म्हणजे किमोथेरपी जर चालू असेल तर किमोथेरपीच्या औषधाबरोबर जर हे प्लांट कोणत्याही स्वरूपात दिलं गेलं तर त्याचं महत्त्व खूप जास्त होतं आणि ते कॅन्सरची थेरपीची इफेक्टिव्हिटी ती कितीतरी पटीने वाढली जाते. तर थोडक्यात सांगायचं असं की ह्या ज्या प्लांटमध्ये हे न्यूट्रिएंट व्हॅल्यूज आहेत ही तर त्याचे खूप आहेत की त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी पण खूप मोठ्या प्रमाणात आहे की ज्याच्यामुळे एक अँटीऑक्सिडंट इफेक्ट चांगला मिळतो आणि ॲट the same time एक ॲसिटोजेनिन म्हणून याच्यामध्ये एक पदार्थ आहे की ज्याच्यामध्ये हे ॲसिटोजेनिन की ज्याच्या ज्याच्यामुळे कॅन्सरच्या ट्रीटमेंटसाठी हे फळ खूप कारगर राहते. ते ॲक्ट करण्यामागचे दोन कारणं आहे. हे कॅन्सरचा जो सेल असतो त्याचे हे it induces apoptosis to the cancer cell, ही एक गोष्ट झाली. आणि ॲट the same time जेव्हा कॅन्सरचा सेल असतो त्याच्यामध्ये it inhibit the growth of cancer सेल्सला जे नर्व सिस्टीम प्रोव्हाइड करतात किंवा न्यूट्रिशन प्रोव्हाइड करतात त्यांना सुद्धा ते चेक करतात. तर या दोन गोष्टीमुळे जेव्हा हे कॅन्सरच्या ट्रीटमेंटबद्दल दिलं जातं, किमोथेरपीबद्दल दि- बरोबर दिलं जातं, त्यावेळेला त्याची खूप इफेक्टिव्हिटी होते. राहिला प्रश्न आमचा, तर आम्ही महाराष्ट्रामध्ये हे प्लांटेशन केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये आम्ही पंधरा हजार झाडं आजच्या वीस वर्षापूर्वी लावले आणि त्या झाडांपासून आम्ही बरेचसे प्रोडक्ट तयार केले जेणेकरून ते कॅन्सरच्या उपयोगात यावे.
रा- बघायचं झालं तर हे कॅन्सरचं फळ आहे की ज्याला आम्ही सोरसूप म्हणतो, ग्रॅव्हिओला म्हणतो, ग्वॅनाबना म्हणतो आणि laxman phal म्हणतो ते आपल्या भाषेमध्ये. आता हे थोडेसे पिकले असल्या कारणाने हे थोडेसे असे दिसत असेल, पण जर तसं तुम्ही प्रत्यक्षात बघितलं तर हे एक हिरवं फळ आहे की जे सीताफळ रामफळच्याच कॅटेगरीतलं आहे आणि त्याच प्लांट बेसमधलं आहे. आता त्यांचे प्लांट्सची जे डेरिव्हेटिव्ह जे आपण बनवलेले आहे त्याच्यामध्ये हे त्या पल्पपासून बनवलेलं एक पल्पचं एक्स्ट्रॅक्ट आहे. त्याचबरोबर हे फळाचं ज्यूस आहे, याला सोरसूप ज्यूस आपण म्हणतो. हे आम्ही बनवली आहे सोरसूप कॅप्सूल, सोरसूप पावडर. आता हे जे दोन प्रोडक्ट आहे हे सोरसूपच्या लीफपासून बनवण्यात आलं आहे. जसं मी तुम्हाला पहिले सांगितलं की हे पूर्णच्या पूर्ण झाड आय औषधी गुणधर्मात मोडलं जातं आणि जेवढं इन्ग्रेडियंट याच्या फळामध्ये आहे त्याच्यापेक्षा जास्त त्याच्या पानाला महत्त्व आहे. आणि त्याचे पानाच्या बद्दलचे सायंटिफिक रिपोर्टसुद्धा आपल्याकडे आहेत की जे अमेरिकन बऱ्याचशा मोठ्या जर्नल्समध्ये पब्लिश आहेत. पॅनक्रियाटिक कॅन्सर, ब्रेस्ट कॅन्सर आणि लंग कॅन्सरसाठीच्या इफेक्टिव्हिटीच्या माणसांवरती ट्रायल केलेले रिपोर्टसुद्धा आपल्याकडे त्या संदर्भात आहे. तर विषय होता या पावडरबद्दलचा. तर ही पावडर एक काढा म्हणून आपण पेशंटला देऊ शकतो की जेव्हा एखादा कॅन्सर पेशंट त्याच्या प्र- नेहमीच्या औषधांबरोबर जर हे घेऊ शकला आणि त्याला जर त्याची पॅलेटेबिलिटी चांगली आली तर नक्कीच त्याचे कॅन्सरची ट्रीटमेंटची ड्युरेशन कमी होते. ॲट the same time त्याचं कॅन्सर बरा होण्यासाठी पण खूप बऱ्या प्रमाणात मदत होते. कॅन्सर पेशंटला जर खाण्यासाठी किंवा ते औषध घेण्यासाठी जर त्रास होत असेल त्यासाठी म्हणून आम्ही कॅप्सूलसुद्धा बनवलेले आहे. इव्हन सुरुवातीच्या काळामध्ये म्हणा किंवा कोविडमध्ये ज्या वेळेला आपल्याला इम्युनिटीची गरज होती त्यावेळेला इम्युनिटीसाठीचे औषधं नव्हते, तर आमचा हा एक प्रयत्न आहे की याच्यामध्ये व्हिटॅमिन सी आणि बरेचसे बाकीचे फायटोकेमिकल्स असल्या कारणाने त्याचे आम्ही लिव्ससुद्धा, ड्राय लिव्ज की जे तुम्ही एक चहासारखे किंवा काढ्यासारखे वापरतात म्हणून बनवलेले आहे. तर एकंदरीत तसं बघितलं तर आम्ही पूर्णच्या पूर्ण झाडाचा व्यवस्थितपणे उपयोग करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आमच्याकडे साधारणतः दहा हजार कस्ट म्हणजे पेशंट असे आहेत की जे नेहमी ती औषधं आमच्याकडनं घेतात. आता नेहमीच औषधं आपल्याकडनं घेत असल्याकारणाने आपल्याला ही गोष्ट तर नक्कीच कळते की त्यांना त्याचा रिझल्ट आहे म्हणून ते त्या गोष्टी घेत आहेत. तर आमचा हा इथे येऊन हाच प्रयत्न आहे की जेवढं शक्य तेवढं हे प्र गोष्ट सगळ्यांपर्यंत पसरवावी. तर आमचं तुमच्याकडे पण हेच मागणं आहे की कॅन्सरचा पेशंट आहे तर त्यांना म्हणा ॲटलिस्ट एकदा ट्राय करून बघा, चांगलं झालं तर कमी खर्चामध्ये किंवा शून्य पैशामध्ये त्यांचं हेल्थ चांगलं होत असेल तर त्याच्यामध्ये आमचा सुद्धा फायदाच आहे. हाच एक आमचा छोटासा प्रयत्न आहे. नमस्कार.